आहे फास्ट वॉकर आणि मी फास्ट वॉकर आहे आणि त्यातल्या त्यात मी फॉरेनमध्ये सुद्धा गोल्ड मेडल घेतला आहे. उदाहरण श्रीलंका, मलेशिया, क्वालालंपूर. आणि म्हणायचं आहे, अहो जे खाता ते पचवा अगोदर, हेच त्यातला मुख्य उद्देश आहे. जर तुम्ही छोटा असो, मोठा असो, प्रौढ असो, त्यांनी काय रेग्युलर आपल्या पायाला व्यायाम देणं आवश्यक आहे.
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आपण नागपूर अं, नागपूर ते पंढरपूर सायकलवारीसाठी निघालो आणि आमच्यासोबत भरपूरसे सायकलिस्ट आहे आणि त्यामध्ये एक Young Cyclist आहे, त्यांच्याशी आपण बोलूया, त्यांचा अनुभव या अ, आपल्याशी शेअर करूया. आणि त्यांचं वय तुम्ही विचार कराल, अ, विचार नाही करू शकत, जे सायकल चालवत नागपूरवरून पंढर सोलापूरपर्यंत आले आणि पुढे पंढरपूरपर्यंत पण. तर नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
अ, तुमचं नाव आणि कुठे राहता तुम्ही?
हां, माझं नाव आहे सूरेश उमाटे.
सूरेश उमाटे.
उमाठे आणि माझं वय आहे पंच्याऐंशी वर्ष पूर्ण आणि आता मी नागपूरला नंदनवनमध्ये राहतो.
ओके. अ, तुम्ही अ, म्हटलं तुमचं वय आहे पंच्याऐंशी वर्ष. ओके. आणि तुम्ही सायकल चालवत पंढरपूरला आले. ओके. अ, थोडं कठीण नाही वाटलं की या वयामध्ये आपण सायकल चालवत पंढरपूरला जावं? कारण की जवान मुलांना हे जमत नाही, तुम्ही ते केलेलं आहे.
हा, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्हाला सांगू का, याला एकच गोष्ट कारणीभूत आहे, ती म्हणजे तुमची इच्छाशक्ती. जर तुमची इच्छाशक्ती असेल तर काहीही करू शकता, काहीही करण्यात अडचण येत नाही. आणि जर बाधा आल्या तरी तुमची इच्छा इच्छाशक्ती त्याला बरोबर समोर नेते. बस, हाच एक
ओके. हळूहळू आपण चालूया. अ, तर तुमचं म्हणणं आहे की आपला माइंडसेट क्लिअर पाहिजे पाहिजे आणि इच्छाशक्ती प हे असेल हां, तर आपण काही करू शकतो.
क्लिअर प्रबळ असेल काहीही.
ओके. अ, सर, तुमचा पंढरपूरला येण्यामागचा काय उद्देश आहे ह्या सायक सायकल वारीमध्ये?
येण्यामागचा उद्देश एकच आहे. खरं सांगू म्हणजे की आमचे हे तपासे आणि देशपांडे वगैरे हे फार जुने मित्र, फार जुने मित्र, कारण की आम्ही बऱ्याच वर्षापासून एकमेकात जुळलो आहोत.
Okay
आणि टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचरमध्ये मी जवळपास दहा वर्ष दहा बारा वर्षापासून आहे,
okay. टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचरचे तुम्ही भरपूर जुने सदस्य आहे असं तुमचं म्हणणं आहे.
फाउंडर मेंबर आहे मी.
ओ, तर आपण टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचरचे फाउंडर मेंबरशी आपण आता स- चर्चा करत आहोत, लक्षात ठेवा. आणि तुम्ही पण सायकल चालवत असाल तर एक लाईक तुम्ही देऊ शकता.
आणि पहिली वारी आम्ही त्यांच्यासोबत पंढरपूर सॉरी शेगावला गेली.
ओके. तर शेगावजी यांची वारी पण सायकलने झाली आणि मी सांगू इच्छितो त्या टायमाला यांनी सिंगल गिअर सायकलिंग केली.
दोन दिवस सिंगल गिअर, त्यावेळेला सिंगल गिअर होती, त्यावेळेला सिंगल गिअर होती.
सिंगल गिअर सिंगल गिअर होते.
आणि पहिल्या दिवशी आम्ही दीडशे केली आणि दुसऱ्या दिवशी सव्वाशे किलोमीटर केली.
ओके. तर हे अचिव्हमेंट यांनी केलेलं आहे.
असं
अ, एक विचारू इच्छितो की असं जर प्रवासाला जायचं आहे आपल्याला तर एकटं जाणं बरं की टीम किंवा कम्युनिटीसोबत जाणं बरं हे?
हा.
हां, आता खरं सांगत माहिती खरं सांगायचं म्हणजे मी सायकलिस्ट नाहीच, मी आहे फास्ट वॉकर आणि मी फास्ट वॉकर आहे आणि त्यातल्या त्यात मी फॉरेनमध्ये सुद्धा गोल्ड मेडल घेतला आहे.
ओके
उदाहरण श्रीलंका, मलेशिया, क्वालालंपूर आणि दुबई. यात मी आणि या वर्षामध्ये म्हणजे आता त्र्याऐंशीमध्ये गेलो होतो, चौऱ्याऐंशीमध्ये गेलो होतो क्वालालंपूरला आणि तिथूनही मी गोल्ड घेतलं आहे. त्याच्यामुळे झालं काय की मी रोज साडेतीन चार साडेतीन चार पाच किलोमीटर फास्ट वॉक करतो, तेही कॉम्पिटिशनच्या रूपाने. तर त्यामुळे झालं काय, मला ही सवय आहे की कितीही जरी वॉक केला तर मी थकत नाही आणि मला श्वास लागत नाही. तोच बेनिफिट मला सायकलिंगमुळे मिळाला आणि म्हणून मी सायकलिस्ट बनलो.
ओके
आणि यावेळेला यांच्यासोबत यायचं तर फक्त एका महिन्याच्या प्रॅक्टिसमध्ये आलो.
ओके तर तुम्ही क्वालालंपूरमध्ये गो fast walker as a fast walker म्हणून तुम्ही गोल्ड मेडल आहे, तर कॉंग्रॅच्युलेशन सर. आणि तुम्ही फास्ट वॉक करत असाल किंवा तुम्ही कोणत्या प्रकारचा फिटनेस ॲक्टिव्हिटी करता तर प्लीज कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. रनिंग, स्विमिंग आणि भरपूरसे असे प्रकार आहे. एक विचारू इच्छितो मी, असा फिटनेस आणि ॲक्टिव्हिटी संबंधित तुम्ही स्मार्ट वॉच फोन वापरता? मोबाईल?
मोबाईल वापरतो ना?
साधा की स्मार्ट फोन?
नाही नाही, माझा हे आहे, अँड्रॉइड आहे.
ओके सर, अँड्रॉइड मोबाईल वापरतात. पंच्याऐंशीच्या ह्याच्यात त्यांनी जे नवीन नवीन गोष्टीला आत्मसात केलेला आहे. मी असे फिटनेस आणि काय म्हणतो व्हिडिओ बनवत राहतो. माझा A B C pure fit coach channel आहे, तुम्हाला तो फॉलो किंवा शेअर करायला आवडेल.
कायम चालेल, आवश्यक. आणि मला अजून एक सांगायचं आहे की आपण काय करतो आता यावेळेला हल्ली यंग जनरेशन काहीही खातात, काहीही खातात.
ओके, बोला.
काय मला काय म्हणायचं आहे, अहो जे खाता ते पचवा अगोदर, हेच त्यातलं मुख्य उद्देश आहे. जर तुम्ही जे खाल ते जर पचत असेल तर तुमची शक तुमची काय म्हणते ती काया कधीच खराब होणार नाही आणि तुमची पाचनक्रिया जर चांगली असेल तर तुम्ही काहीही शक करू शकता आणि तुमची इच्छाशक्ती प्रबळ होईल निश्चितच.
असा जो प्रश्न होता की आपण कम्युनिटीमध्ये येणं बरं की एकटे येणं बरं?
हां, मी फास्ट वॉक करतो ना तेव्हा स्वतः एकटाच करतो, कारण की एकट्यामध्ये काय कॉन्सन्ट्रेशन जास्त राहतं आणि मी नेहमी माझ्या टायमिंगकडे विचार करतो की मी किती टायमिंग देऊ शकतो, कारण की आजचं माझं टायमिंग आहे तीन किलोमीटर एकवीस मिनिटं आजचं टायमिंग.
ओके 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 आजचं तुम्ही फास्ट वॉक करून येऊन पण गेलेले आता तीन किलोमीटर.
तसं हां, घेऊन घेऊन गेलो मी.
Okay, great great.
हां हां घेऊन गेलो आणि कॉम्पिटिशनमध्ये माझा हा रेकॉर्ड आहे वीस मिनिटाचा, तीन तीन किलोमीटर.
अरे वा वा. मी A B C pure fit coach जो माझा चॅनल आहे, तुम्ही एकदा माझ्यासोबत A B C pure fit म्हणू शकता.
A B C cure fit.
Yes, धन्यवाद.
<laughs>
आणि एक हे विचारतो की जसं तुम्ही आता पण फिट आहे, ॲक्टिव्ह आहात, तर तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता फिट आणि ॲक्टिव्ह राहण्यासाठी?
हां, मला काय मला काय म्हणायचं आहे की कोणीही असो, तो छोटा असो, मोठा असो, प्रौढ असो, त्यांनी काय रेग्युलर आपल्या पायाला व्यायाम देणं आवश्यक आहे.
गुरुमंत्र काय देऊ शकता त्यांना?
कुठल्याही रूपात द्या, तुम्ही पोहण्याच्या रूपात द्या, सायकलिंगच्या रूपात द्या आणि वॉकिंगच्या रूपात द्या, पण तुमच्या पायाला जोपर्यंत व्यायाम मिळणार नाही तोपर्यंत फिट राहणार नाही. कारण की काय हे याच्यामध्ये एकच आहे की जर तुम्ही चालाल तर वाचाल, बस एकच आहे, एकच आहे, बस.
अगदी बरोबर. धन्यवाद. तर तुमचं नाव काय सांगितलं होतं?
मी सूरेश उमाटे, नंदनवन, नागपूर.
सुरेश सरांकडून तुम्ही अ, गरजेचे आणि आवश्यक गोष्टी जाणून घेतलेल्या आहे आणि त्यांचं अचिव्हमेंट पण तुम्ही समजून घे अ, लक्षात घेतलेलं असेल. तर ते करू शकतात तर तुम्ही काऊन नाही करू शकत? तर माझं म्हणणं आहे की हेल्थ is wealth. Okay. तर तंदुरुस्त राहा, स्वस्थ राहा आणि प्रयत्न करा काहीतरी ॲक्टिव्हिटी, स्पोर्ट्स, फिटनेसशी निगडीत. तर हेल्थ is wealth.